हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आवरायच्या नादात ना सगळं घरातलं काम, तर भरपूर असा वेळ झाला आहे. तर बघा हॉलमध्ये आम्ही गणपती बसवल्या वरच्या. तर काय तर बघा आमचं डेकोरेशन कसं वाटलं, तर साधं सिंपल असं केलं आहे आणि काय नाही जास्त असं साहित्य. तरी वेळ वगैरे तर रात्री चांगले तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर असं आणि इकडं <laughs> लाईटिंग वगैरे लावायचे, तर फक्त म्हणजे तयारी करून ठेवली आहे बाप्पाच्या आगमन म्हणजे तिथंच झालं पाहिजे आल्या आल्या म्हणून. तर असं केलेलं आहे. आता त्याच्या माळा वगैरे लावायचे आणि आपलं पाईपीचं केलं आहे बघा साधं सिंपल. कसं वाटलं सांगा. आणि इथं पाठांतरून टेबल आहे छोटा, टेबलवर पप्पांचं आगमन होणार आहे. तर मम्मी पण आले, लसूण हे करायला लागले बघा मम्मी इकडं लसूण सोलायला लागले, काय म्हणते ते काढायला लागले ते आहे जा. तर आज चला मग सगळ्यांना आज गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी येणार आहेत, कुणाच्या कुणाच्या आलेले आहेत. तर आमच्या आता बारा वाजले, त्याच्यामुळं आम्ही बाराच्या पुढं आणणार आहे. फक्त सिलेक्ट करायला गेलं शंभूशराव, तर मग केल्यावर तिथंच फक्त दुकानात ठेवणार आहे. तर जे काही कुठला प पसंत करून आणि तोरण वगैरे लावायचं आहे बाहेर आणि मग परत आणायचं आहे. बघा तिकडं तर किती फुले लागले जास्वंदीचे. हो का आमचा रुद्र कसा उतर, रुद्र हाय कर, ए हाय कर, हाय कर मोबाईलला, हाय. आणि खाली बघ, खाली बघ, खाली बघ, कोणची ना उतर बघ की.
काढला.
फुल नाही ठेवता येत.
त्याला साखर चार.
तात्पुरता
मागणं काढू व्हिडिओ. तुम्ही जा पुढे. उभाच चालू.
आरती करू, हाय अगरबत्ती काढलं का?
आरती करू.
हे ठेव गोळ करून.
सुपारी.
गीता नाही त्यात कापून ठेवता. तो मानाय पाहिजे की आता अंदर जा.
तर बघा बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि शिवराज आला, त्यांचा यांचा गणपती आणून परत आमचा आणला. तर असे आहेत साधा सिंपल डेकोरेट, सांगा कसं आहे. तर ते पडले, माळ काढले, एक्स्ट्राचे जास्त झाले म्हणून. फुलाचा हा माळ पण आहे आणि समया दोन आणि एक कलश आहे आणि साधी सिंपल इथं रांगोळी ताट. तर असं मस्त काढले. तर लवकर लवकर आज यावेळेस लय वेळ झाला बघा, सहा वाजत आलेत. तर आत्ता झाले आणि एकदम असं बाहेर वातावरण ना काय म्हणतात. आणि मी पण ना साडी वगैरे चे म्हणजे असे दुसरी घालणार होती पण झालंच नाही आवरेपर्यंत. तर बाप्पाला मोदक वगैरे सगळं झालं, नैवेद्य झाला, तर त्याच्यामुळं वेळ झाला. तर आबाळ बघा बाहेर कसलं आलं, कसलं दिसतंय आमच्या दुसऱ्या ह्याच्यावरनं. बघा आबाळ कसलं आहे, तुम्हाला दिसत असेल, बेकार आबाळ आले. आणि आमच्या जाऊबाईंचं पण बघा चालू आहे, झालंय ब- सगळं ओके. बाहेरचं काही प्लास्टर नाही पण असं झालंय स्टाईल वगैरे लावून. तर असं. आणि चला मग आता पुढं भांडी वगैरे आहेत तर हे करू. स्वयंपाक वगैरे सगळा बनवला, कारण स्वयंपाक सकाळचा म्हणजे बनवला नसल्यामुळं ना आत्ता बनवलं स्वयंपाक सगळा. म्हणजे दुपारपासून मोदकाची तयारी सगळं करून मोदक नैवेद्य दे देवाला दाखवून मग सगळंच झालं त्याच्यामुळं. तर वारं सुटले बघा आणि तोरण लावलं होतं दुपारीच बघा, तर तुम्हाला दिसत असेल इथं वरती. तर तोरण निघाले, एवढं वारं सुटले तर ते चिटकलेच फक्त, धाग्याचं आहे ना जे ते राहिलंच नाही. फक्त जय जय रघुवीर समर्थांचं होतं, उलटं दिसते. तर निघालं बघा. आणि पाटी पण ही झाली ती खराब, तर ती पण जो हे करून घेतली. तर चला वारं भरपूर सुटले, आता ती राहते ती तोरण काय माहीत नाही, त्यामुळं लावले. तर तर सगळं दुसऱ्या गणपती बाप्पांचे आगमन व्हायला लागले, त्याच्यामुळं बघा वाजायला लागले. आणि आरती पण चालले ती वाऱ्यानं समय वगैरे. तर खिडक्या वगैरे लाव दुसऱ्यावरच्या काय काढलं उघडलं का भरपूर वारं लागते, त्यामुळं आता एकदा ल- काय म्हणते आरती वगैरे लावते, डबल केली आहे बघा लावून. मग जायचं मोदकाचा वगैरे नैवेद्य तर झालं बघा बाप्पाला दाखवलाय मोदक आणि गुळ खोबऱ्याचे. तर आगमन करायच्या वेळेसच दे म्हणजे हे केलं तर नैवेद्य दाखवलेला. तर आता चला मग आरती लावते मी. आणि घरी बघा खाली भांडी वगैरे पडलेत भरपूर असे. तुम्हाला बघा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आमचा बाप्पा आहे असा मस्त असा छोटासा आहे, लय पण छोटा नाही. आणि इकडं समया लावलेत दोन आणि आपलं विडा श्री गणेशाचा आणि आपलं काय म्हणते तर छोटीशी आरती मोदकाचा नैवेद्य झाला, अशी रांगोळी काढली छोटीशी देवापुरती. आणि असं आहे डेकोरेट साधं. तर बॅक कॅमेऱ्यानं चांगलं दिसते त्यामुळं दाखवा म्हणलं. तर चला इतकं वातावरण हे झाले ना, त्यामुळं बघा खाली जायचं आता, कपडे भांडे सगळंच बाहेर कपडे आहेत त्यामुळं. कसा वाटला आमचं साधं सिंपल सांगा डेकोरेशन, आणि गणपती आमचा बाप्पा कसा आहे सांगा ते पण कमेंटमध्ये. तर चला तर बघा इकडं सगळं मस्त असं आवरले. तर मोदक झाले तेवढे, या मोदक खायला तुम्ही पण. आणि इकडं भांडे पण पडलेत. भाजी केली बघा मस्त छोटी, काय म्हणते साधी सिंपल रस्सा भाजी. आणि आपलं नैवेद्य दे देवाला भात वगैरे बनवला, चपाती श्रीखंड आहे. तर देवाला दाखवायचं नैवेद्य हाच. तर श्राव अभ्यास करणार आहे आमचं बाळ, आतलं काम केले. चला मग या तुम्ही पण मोदक खायला सगळे.